आणि सोबत येणं हे जे आमची जीवनाची जे तर असल्या प्रकारची प्राप्ती आहे. सूर्या सवे जायजे, रवी सवे जायजे, या प्रमाणाने सूर्या संग उजेड येतो, सूर्या संगत जातो. तसं देव भक्त जगामध्ये येतात महाराज, भगवान येतात आणि भक्त काय करतात, देवच आहे, देवते संत गायडन्स करतात. असं गावगाव जाऊन येतं विचाराचं गायडन्स. या प्रमाणाने माझं कार्य आहे. बोला.
जे विचुष्ट काट सर्वांग माझे पळे गात्रे दावी सकळ शरीर चळचळे कापत.
हा ए हम्म धना धना जशी वाळले लाकडं जळतात तसं माझं महाराज नखशिखांत शरीर जळायला लागलेलं आहे. असल्या प्रकारचा पेटलेलं आहे जीवन माझं. जे तर भगवान दुःख व्यक्त करतात. कोणाजवळ? मित्र सुग्रीव आहे, सुग्रीवाजवळ बोलतात. बोला.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलले पुन्हा दोष माता वाचती.
ओ पंचवीस वय झाले. सुग्रीव काय म्हणायला आता देवाला? आतापर्यंत कोण बोलले? देव बोलले. आता सुग्रीव बोलतोय. सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे न घडे सर्वथा, तुझ विन राज्य भोगिता महादोष माता वाचते. माणसाच्या जीवनात महाराज हे तर करावं लागतं पुण्य, आणि लागत असते होत असते पाप, पेरावं लागते पीक, आणि निघत असते नागरमोथा. कटाला पेरावं लागत नाही, निघत आहे. तसं पापाला करावं लागत नाही, झोप आली पोथी की पाप लागते, म्हणजे पैसे येते.
तो जविन राजे बोलणे ते पक्ष पक्षने तुझे श्री सेवने मात्र गमान तो दोष.
हा एक गोष्ट आहे, संसार सूर्य संसार आपण रोज म्हणतो भजना, संसार दुःख मूळ, दुःख मूळ नाही, संसार हे व्यासपीठ आहे. अशाच जे पाहिजे ते पाहिजे ते आहे. व्यासपीठ कसं आहे? संत सज्जनी मानले दुकान, जे जया पाहिजे ते आहे रे. कराल तर महाराज, तर पेराल तर पीक निघल, पेरणार नसेल तर गांजर बोलायला. ध्यानात ठेवा, इथं कर्तव्याला महत्व आहे. असलं कोण बोलाले? सुग्रीव बोलायला लागले ते हरकत नाही, मला काही म्हणायचं नाही तुम्हाला. माझं मला घेतो, मला काय पाहिजे? दोन घंटे अवकाश पाहिजे होता सांगायला, काय दोन घंट्याचा वेळ. तर गावकऱ्यांचं कसं आहे, मला वाटते नवीन शक्ती झाली पाहिजे. एकदा आलतो मी इथं कीर्तनाला आलतो एक दोन वेळेला बरं असल्या प्रकारचं, पण आता नाही देत असली आशा. आणि म्हणून काय पाहिजे? अवकाश पाहिजे, वेळ पाहिजे. प्रत्येकानं आपापला वेळ. धुरा फोडी जाऊ नये, नवे बैल आणले म्हणून धुरा फोडवता म्हणजे धुरेच्या अलीकडे कसा पाहिलास? म्हणजे तुझा टाईम कोणता होता सहाव्या अध्यायाचा, तुझा टाईम कोणता होता पाचव्या अध्यायाचा, नियोजनच जमलं नाही असं रे. हा नुसतेच गलता करायला. अरे गाव आपलं आहे, पाटील ती आपली पाहिजे, कासरा आपल्या हातात पाहिजे. लक्षात ठेवा, कोणी कोणीकडे येईल. आणि महाराज लोक बरे होतात ते तर तुम्हाला वाटतं का?
हिरवे चारी गुरु नेने मागील मोहर धरू, वारे लगे पाखरू गगनी भरे. वाऱ्याला लागलेले पाखर कोणीकडे जातात आणि मसड घेत हिरव्या चाऱ्याला उन्हाळ्यात लागले की चार कोस जातात म्हशी कोणीकडे. तर महाराज कोणीकडे जातात? उजळलेलं त्याला काय घेणं देणं, नारळाची गरज आहे.
तो जाईन तोयचे भोग तो धनाचे रस कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
म्हणून गाव आपलं, नियोजन आपलं. चला आमच्या इथे तसल्या प्रकारचं तसं नियोजन तंतोतंत. एकाची येतं हिंमत नाही येतं कोणी जायला. एक ओवी काय लक्षात ठेवा. एक म्हणला पाच वाजता सुरू करा, घास चारला सुरू करा. यांच्या हातात गेलं की हे लांब येतातच. हा बोला.
तो जाईन भोगणे सुख देवी वल्ल भले ते नरक उठे का कल्प नरक भोगावा.
तुझ्याशिवाय सुख नाही, सुख नाही कोठे आली या संसार. सुख कुठे आहे? तेथे सुखाची वसती, गाती वैष्णव नाचती. संतांच्या तेथ चरणापाशी सुख आहे. सुख सागर देव आहे. तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, भगवंत देवरूप आहे. आणि मी निर्धार केलेला आहे, देवा तुमच्याशिवाय सुख नाही. म्हणून मी तर तीन महिने झाले लेकरं बाळ सोडून तुमच्या कामात लागलो. कोण म्हणतो? सुग्रीव बोला.
तो जसा रघुपती देवाच्या भाषिना शक्ती गायाचे गती गातो निश्चित करेल.
तुझा केव्हा कामात रावण येऊन एक गोष्ट सर्व, देवाला सोडलं की जीवाला सुख मिळतच नाही. कासवीच्या पिल्याला दूध नाही, नजरेनं वाढतं ते. मग त्या पिल्याने काय करायचं? माईच्या नजरेतून बाजूला जायचं नाही. त्याला असं कासवाचे पिले जिठवाले मोठे या प्रमाणाने येतं. म्हणून तुमच्या वेगळं देतं, वेगळा संसार मांडायचा नाही आम्हाला, वेगळी चूल मांडायची नाही. तुमच्या सोबत आलो, तुमच्या सोबत जायचं आहे. जे होईल ते हरकत नाही. सुग्रीव म्हणतोय देवा आम्हाला घेता असली विनंती करू नका, आमचा एक निर्धार आहे. बोला पुढे.
मरावे जे रावण ते ते सांगितले त्यानुसार श्रवण गेला गोटे परतावे.
म्हणजे त्याला रावण आम्हाला देव वाचू देईल का? अभिमान रूपी रावण माणसाच्या या जीवनाची राख रांगोळी करतो. मग रावण कोणाला घेतो? तुमच्या आखाड्यावर कुत्र कोणाला घेते? तुम्हाला. आमच्या तर गळ्यात पाहिजे. तुम्ही.